हा कार्यक्रम योजनाच्या मागे माझी आणि माझ्यासारख्या काही मित्रमंडळींची एक भावना होती. माझी भावना होती ती मी माझ्या मित्रांना बोलून दाखवली. अनेक वर्षापूर्वी, चौतीस साली म्हणजे बेचाळीस वर्षापूर्वी, गणित बरोबर, तर बेचाळीस वर्षापूर्वी मुंबईला मंजिखा साहेबांची अशी गाणी होत असत. एकाच गवयाची निरनिराळ्या वेळेला निरनिराळे राग ऐकायला मिळावे अशी ती गाणी व्हायची. एक शाळकरी विद्यार्थी म्हणा, कॉलेजमधला विद्यार्थी म्हणा, म्हणून ते ऐकण्याचा मला योग आलेला होता. आणि तेव्हापासून मल्लिकार्जुन मन्सूर यांच्याशी परिचय, मी स्नेह हा त्यांच्या बाबतीत काही शब्द वापरू शकत नाही, तितकी माझी योग्यता नाही, कृपा असं म्हणतो. तर तेव्हापासून नेहमी एक मनामध्ये अशी इच्छा असायची की मंजिखा साहेब त्यांचे गुरुजी यांची जशी गाणी व्हायची तसं कधीतरी मल्लिकार्जुन मनसुरांचं अशा स्वरूपाचं गाणं करावं अशी एक इच्छा होती. आणि आयुष्यामध्ये आपल्याला कधीतरी जी धन्यतेची भावना येते तसे हे कार्यक्रम झाल्यानंतर मला व्यक्तिशः अतिशय धन्यतेची भावना वाटतेच आहे, पण माझ्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांनासुद्धा तशीच भावना वाटत असेल याची मला खात्री आहे. गेले दोन तीन दिवस अशा प्रकारचं गाणं आपल्याला ऐकायला मिळालं की जे ऐकताना सतत मनाला असंच वाटत होतं की हे ऐकण्यासाठी निसर्गाने आपल्याला जिवंत ठेवलं आहे, याबद्दल निसर्गाचीच पहिल्यांदा आभार मानले पाहिजे. त्याबरोबर अशीही प्रार्थना करावीशी वाटते त्या निसर्गालाच, जर तो ऐकत असेल तर, की पासष्टाव्या वर्षी मल्लिकार्जुन मनसुरांच्या सुरातली जी जवानी टिकून आहे ती असे अनेक वर्ष टिकून राहो आणि ही टिकून राहो असं ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळेला मी त्यांना हेही सांगू इच्छितो की एका माझ्या म्हणण्यामागे इथले इतके लोकाप्रमा इतके इथले इतके लोक जसे आहेत त्याप्रमाणे त्यांचं गाणं ऐकलेले लक्षावधी लोक या माझ्या आणि तुमच्या सगळ्यांच्या भावनेशी सहमत होतील याची मला खात्री आहे. भारतीय परंपरेच्या संगीताचं वैभव काय होतं, केवढी मोठी श्रीमंती होती, याचा साक्षात्कार आपल्याला या गाण्यामध्ये झालेला आहे. कोणीतरी मला म्हणालं की ते किती वेळ गाणार आहेत, उघड हा गाण्यातला मनुष्य नव्हता हे लक्षात येईल आपल्याला.
कार्यक्रमाला जाणारी काही माणसं असतात, काही गाण्यातली असतात, त्याच्यात फरक. तर मी सांगितलं की मी वेळ आणि अंतर याचा हिशोब टॅक्सीत बसलो की करतो. मल्लिकार्जुन मनसुरांनी लावलेला एक एक सूर हा आयुष्यभर आपल्याबरोबर जाणार आहे, कुठे त्याचा हिशोब करत बसायचा. तेव्हा आम्ही त्यांना एवढंच सांगतो की जितकं आमचं आयुष्य असेल त्या काळापर्यंत आमच्याबरोबर ज्या काही गोष्टी आम्ही शेवटल्या क्षणापर्यंत नेऊ त्याच्यामध्ये हे तीन दिवस ऐकलेलं गाणं निश्चित असेल ह्याची मला खात्री आहे. मी आधी काही बोलत नाही, मध्ये बोलल्याबद्दल आपण क्षमा करा, पण मला राहवलं नाही, मला माहिती आहे की आपल्यालाही हेच म्हणायचं आहे, म्हणून आपले विचार मी त्यांना सांगितले. त्यांच्याबरोबर आलेली ही जी मंडळी आहेत सगळी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि शेवटी all good things have to come to a close असं असतंच, शेवट असतो. तर यानंतर भैरवीतला ते एक टप्पा गाणार आहे.
लाल वाला जो किस देर दे हो मियाँ लाल वाला जो लाल वाला जो किस देर दे हो मियाँ लाल वाला जो लाल वाला जो लाल वाला जो लाल वाला। लाल वाला जो लाल वाला जो किस दे रहते हो मियाँ हो मियाँ हो मियाँ किस दे रहते किस दे किस दे लाल वाला जो किस दे रहते ओ मियाँ लाल वाला जो बाला जो लाल वाला जो बन किस दे रहते किस दे रहते ओ मियाँ जो जो लाल वाला लालू वाला जब लालू वाला लालू वाला जब लालू वाला लालू वाला, लालू आलू बाला जो लालू बाला जब किस दे किस दे किस दे किस दे किस दे ओ मियां बाला जब लालू बाला लालू वाला लालू वाला जब लालू वाला जब किस दे मियां बाला जब लाल वाला जब आ किस दे हो लाल बाला जो लाल बाला लाल बाला लाल बाला किस दे सर स्वराचे गेली ना सर मग आता किस दे आ लाल बाला जो आ लाल बाला जो आ आ आ लाजब किस दे किस दे किस दे किस दे ओ किस दे मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जा जोगी मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जोगी मत जा मत जा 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 मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरी जोगी, पाँव परूंगी मैं तेरी जोगी, पाँव परूंगी मैं तेरी जोगी मत जा मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा मत जा। पाँव परूंगी मैं तेरे जोगी मत जा मत जा मत जा। प्रेम भक्ति को पेड़ो ही न्यारो, प्रेम भक्ति को पेड़ो ही न्यारो, हमको कैल बता जा जोगी मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जा जोगी मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जा जोगी मत जा मत जा मत जा. अगर चंदन की चिता रचाए, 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 अपने हाथ जला जा जोगी मत जा मत जा मत जा. जल भर भई भस्म की ढेरी, जल भर भई भस्म की ढेरी, अपने अंग लगा जा जोगी मत जा मत जा मत जा जोगी मत जा मत जा मत जा. मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के गिरधर नागर, मीरा के गिरधर नागर, मीरा के गिरधर नागर, मीरा के गिरधर नागर. ज्योति में ज्योत मिला जा जोगी, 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 ज्योति में ज्योत मिला जा जोगी मत जा मत जा मत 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 जा.
एक दोन मिनिटं बसा.